लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पक्ष संघटना वाढीसाठी काम करणाऱ्या युवकांना आगामी निवडणुकात संधी देणार नामदार छगन भुजबळ. यावेळी नामदार छगन भुजबळ यांचा भव्य फुलांच्या हाराने करण्यात आला सत्कार. विरोधकांनी अनेक वावड्या उठवल्या, मात्र तरुणांनी ग्रामीण भागामध्ये प्रचाराची महत्त्वपूर्ण धुरा घेत जनतेमध्ये महायुतीने केलेल्या कार्याचा प्रचार व प्रसार करण्याची कामं राष्ट्रवादीच्या युवक यंत्रणेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळाले. आगामी जिल्हा परिषद व महापालिका निवडणुकीमध्ये पक्ष संघटना वाढीसाठी काम करणाऱ्या युवकांना संधी देणार असल्याचे प्रतिपादन नामदार छगनराव भुजबळ यांनी केले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नामदार छगन भुजबळ यांचा नागरी सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांनी रोजगार उद्योग या माध्यमातून युवकांचे सक्षमीकरण करणार असल्याचे सांगितले. यावेळी नामदार छगन भुजबळ यांचा भव्य फुलांचा हार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष योगेश निसाळ, सरचिटणीस प्रफुल्ल पाटील, वजहत शेख, nashik कार्याध्यक्ष कपिल भावले, संजय पगारे, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, प्रज्योत सुरवाडकर, संदीप दिघोळे, संघटक अमर जगताप, मयूर पाटील, दीपक वर्गे, आशुतोष चव्हाण, सिद्धांत भवर, सचिन बिडकर, सिद्धार्थ गायकवाड, अमोल खांडबहाले, संकेत उगले, सचिन ढगे, अमोल बावले, निखिल चौधरी, भूषण बागुल, रोहित जाधव, आदित्य पगारे आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.